Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे की आता चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो, याचं फळ निश्चितच आपल्याला दहा पटीने एक्स्ट्रा मिळत असतं. म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये होता होईल तितके व्रत, वैकल्य, सेवा, पारायण, उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळे तोडगेही करायचे आहेत. हे सर्व जर केलं तर काय होतं, तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या का जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, या अडचणीवरती मात होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या लक्ष्मी प्राप्तीचे किंवा लक्ष्मी घरामध्ये येण्याचे जे काही मार्ग आहेत ते जर बंद झालेले असतील तरी ते मार्ग खुले होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी मदत होते. म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये विशेष असे उपाय आणि सेवा करायचे आहेत. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपणा सर्वांना माहिती आहे की शुक्रवार हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असा दिवस आहे. कुबेर देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो हे उपाय आपण शुक्रवारी, गुरुवारी किंवा मंगळवारी करत असतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेलाही करत असतो. आणि कुबेर देवतांची जी दिशा आहे ही दिशा आहे उत्तर दिशा. त्याचप्रमाणे ईशान्य कोपरा जो आहे हा ईशान्य कोपरा आपला ईशान्य कोपरा आपण कुबेर कुबेर देवांचा म्हणा किंवा आपल्या घरातील देवदेवतांचा कोपरा असं म्हटलं जातं. तर आपल्याला आपल्या देवघर हे कुबेर कुबेर महाराजांचं स्थान किंवा देवघरातील स्थान हे आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्येच ठेवायचं आहे. परंतु आपण जर ते स्थान आपण वेगळ्या म्हणजे दक्षिण दिशेला वगैरे जर ठेवलं असेल तर ते आपल्याला चेंज करायचे आहे, सर्वात महत्त्वाचं हे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करायचं आहे, काय साहित्य लागणार आहे हे सर्वप्रथम सांगत आहे. तर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होण्यासाठी जीवनातील जो काही लक्ष्मी मातेचा अडथळा आपल्या जीवनामध्ये आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, खूप रात्रंदिवस कष्ट करतोय, घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण कष्ट करतोय, प्रत्येकजण मेहनत करतोय, पण तरीही घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही. जरी आली तरी ती स्थिर राहत नाही. त्यासाठी लक्ष्मी माता स्थिर व्हावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय लागणार आहे, तुम्हाला लागणार आहे एक रुपयाचे नऊ नाणे. एक एक रुपयाचे असे नऊ नाणे लागणार आहे. एक रुपयाचे नऊ नाणे घ्यायचे आहे. तीन वेळा एकच गोष्ट सांगितली यासाठी की परत तुम्हाला कन्फ्युजन नको. तर ही नाणे घ्यायची आहेत. नाणे घेतल्याच्या नंतर खाऊची जी पानं आपण म्हणतो किंवा नागिनीची पानं बोलली जातात भरपूर ठिकाणी, ही नागिनीची पानं तुम्हाला लागणार आहेत. ही नागिनीची पानं ही नऊ लागणार आहेत. त्याचप्रमाणे थोड्याशा अक्षता तुम्हाला लागणार आहे. नऊ शाबित लवंगा लागणार आहे. शाबित लवंगा म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही. जी लवंग असते, लवंगेला पुढं बोंड असतं, त्या बोंडासहित आपल्याला अख्खी लवंग घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली चालणार नाही. हिरवे वेलदोडे किंवा हिरवी इलायची जी आहे ही इलायची ही तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. नऊ इलायची लागणार आहे, नऊ लवंगा लागणार आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम अजून अजून सांगायचं राहिलं तर तुम्हाला एक चौरंग किंवा एक छोटासा पाटही तुम्हाला या पूजेसाठी लागणार आहे. एक लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. दोन लागतील अशी वस्त्र तुम्हाला, एक छोटं लागेल आणि एक पाटावरती किंवा चौरंग तुमचा छोटा असेल त्यावरती बसेल एवढं तुम्हाला एक वस्त्र लागणार आहे आणि एक जायफळ लागणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत. शुक्रवारच्या दिवशी स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे. देवघराच्या समोर तुम्ही ही पूजा मांडू शकता किंवा तुमच्या उत्तर दिशेला, तुमच्या घरातील उत्तर दिशेलाही तुम्ही ही पूजा मांडू शकता. पूजा मांडण्यापूर्वी खाली जी फरशी आहे ती फरशी एकदम क्लीन करून घ्यायची. जर तुम्ही सकाळी फरशी पुसली असेल आणि सायंकाळी उपाय करत असाल तरीही सायंकाळच्या वेळी तुम्हाला गोमूत्र, पाणी वगैरे, गंगाजल वगैरे शिंपडून ती फरशी तेवढी पुसून घ्यायची. त्या फरशीवरती हळदी नाही आणि कुंकवाची घट्ट पेस्ट करायची आणि तिथे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढताना अशा पद्धतीने काढायचं, तोडून स्वस्तिक काढायचं नाही, असं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकामध्ये चार टिपके द्यायचे आणि खालून वर अशा दोन दोन दोन्ही साईडने रेषा ओढायच्या. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला त्यावरती थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत. जे स्वस्तिक काढले स्वस्तिकावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. त्या अक्षदा ठेवल्याच्या नंतर ना जो पाट किंवा जो चौरंग घेतलेला आहे हाही व्यवस्थित स्वच्छ असा पुसून घ्यायचा. त्यावरही गोमूत्र, गंगाजल वगैरे शिंपडून घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर ना तो चौरंग किंवा पाट त्या स्वस्तिकावरती ठेवायचा. ठेवून झाल्याच्या नंतर ना त्या पाटाला चहूबाजूने तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. पहा, रांगोळी काढायची, रांगोळी सफेद काढायची आणि सफेद किंवा रंगीत जरी काढली तरी चालेल, परंतु जर सफेद काढली असेल तुमच्या रंग जर नसतील तर त्यावरती हळदी कुंकू तरी तुम्हाला टाकायचा आहे. फक्त सफेद निरसर ठेवायची नाही, त्यावर हळदी कुंकू तुम्ही टाकू शकता. हे झाल्याच्या नंतर प्रथम दिवा किंवा दीप प्रज्वलित करून घ्यायचा, दिवा लावून घ्यायचा. दिवा लावून घेतल्याच्या नंतर दिव्याला जर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकणं शक्य असेल तर ते टाका, शक्य नसेल तर साधं तेलाचा दिवा लावला तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर तीळ टाका. तीळ टाकल्याने तीळ म्हणजे तिळा तिळाच्या तेलाचा आपण जो दिवा लावतो त्याचं पुण्य म्हणजे त्याचं जे इफेक्ट आहे तितकेच इफेक्ट आपल्याला साध्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे चिमूटभर तीळ जर टाकले तरी तेच फळ आपल्याला मिळतं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, दीप प्रज्वलित करून घ्या. हे झाल्याच्या नंतर धूप असेल तर धूप लावा, अगरबत्ती लावून घ्या. हे सर्व झाल्याच्या नंतर ना चौरंग किंवा पाटावरती तुम्हाला जे लाल किंवा ज्या कोणत्या रंगाचं तुम्ही वस्त्र घेतलेलं आहे ते वस्त्र टाकायचं. फक्त इथं पांढरं वस्त्र आणि काळं वस्त्र घ्यायचं नाही. पुन्हा सांगते, पांढरं वस्त्र आणि काळं वस्त्र घ्यायचं नाही. इतर कोणतंही वस्त्र घ्या, पण शक्यतो लाल, पिवळं, हिरवं घेतलं तर अतिशय उत्तम, कारण लक्ष्मी मातेला हे रंग जे आहेत हे अतिशय प्रिय आहेत, म्हणून शक्यतो हे तीन रंगापैकी एक रंग घ्या. जर कापड नसेल तर साधा म्हणजे कोरा करकरीत ब्लाऊज पीस जरी टाकला तुम्ही तरीही चालेल, तो टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्हाला मी सात सॉरी नऊ नागिनीची पानं सांगितली, किंवा खाऊची पानं ही ठेवून घ्यायची आहे. ठेवताना जे टोक आहे ते तिकडच्या बाजूला करायचं आणि जे त्याचा म्हणजे शेंडा आहे म्हणजे पान अशा अशा प्रकारचा असतो, जो डेट आहे डेट तिकडच्या बाजूला करायचा आणि त्याचं पुढचं जे टोक आहे ते आपल्या साईडला आलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नऊ पानं ठेवून घ्यायची आहे. नऊ पानं ठेवल्याच्या नंतरनं प्रत्येक पानाला तुम्हाला तुम्हाला गंध किंवा हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. हे नाणं ठेवण्यापूर्वी तुम्हाला एका तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही नऊही नाणे घ्यायची. नऊ नाण्यावरती पाण्याने अभिषेक करायचा, म्हणजे फक्त पाणी ओतायचं, व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचे आणि नंतर एका पानावरती एक नाणं, एका पानावरती एक नाणं अशी नऊही नाणी ठेवून घ्यायची. नऊ नाणी ठेवून घेतल्याच्या नंतर पुन्हा त्या नाण्यांना तुम्हाला गंध किंवा हळदी कुंकू लावून घ्यायचं. थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या. जर फुलं असतील तर फुलंही अर्पण करू शकता, नसेल तर काही हरकत नाही. जी एक एक विलायची सांगितली, वेलदोडा सांगितला, ती एक एक इलायची तुम्हाला प्रत्येक नऊ याच्यावरती ठेवून घ्यायची. एक एक लवंगही तुम्हाला त्यावरती ठेवून घ्यायची. हे ठेवून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला जे जायफळ मी सांगितलं आहे ते जायफळ तुम्हाला घ्यायचं आहे. जायफळही स्वच्छ धुवून वगैरे पुसून वगैरे घ्यायचं आणि बरोबर मधोमध नऊही नाण्यांच्या बरोबर मधोमध तुम्हाला ते जायफळ ठेवायचं आहे. जायफळ ठेवायच्या नंतर ना त्यालाही तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. थोड्या अक्षदा, एखादं फुल असेल तर ते वाहून घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सर्वांना माहिती आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. हे अकरा वेळा म्हणा, कमीत कमी अकरा वेळा म्हणा, जास्तीत जास्त जितक्या वेळा म्हणायचं तितक्या वेळा म्हणू शकता. एकवीस वेळा म्हणा, एकावन्न किंवा एकशे आठ वेळाही म्हणू शकता. काही आम्हाला म्हणता येत नाही, आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग काय, तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च केलं आणि लावून जरी दिलं आणि तुम्ही हात जोडून जरी बसले तरीही चालतं, काही हरकत नाही. तर ते नसेल येत तर गायत्री मंत्र जरी म्हटलात तरी चालेल. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या मंत्राचं जरी तुम्ही पठण केलं तरीही चालेल. किंवा ओम महालक्ष्म्यै नमः, ओम महालक्ष्म्यै नमः, ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचं जरी पठण एकशे आठ वेळा केला तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पूजा आहे ही पूजा अशीच ठेवायची आहे, ही पूजा अशीच ठेवायची. परंतु एक लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा छोटा कपडा जो बोलले तो कपडा घ्यायचा, त्यामध्ये जे जायफळ आहे ते जायफळ तुम्हाला ठेवायचं, त्यावरती अक्षदा हळदी कुंकू व्हायचं पुन्हा आणि ते जायफळाची एक पोटली तयार करायची, म्हणजे गाठ देऊन पोटली करायची किंवा छोट्या छोट्या पोटल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटतात, तिथून आणून त्यामध्ये जरी जायफळ ठेवलं तरी चालेल. आणि हे जायफळ पुन्हा तिथेच देवांच्या समोर किंवा जिथं पूजा मांडलेली आहे तिथंच त्या जी नाणी आपण ठेवली त्या नाण्यांच्या समोर तुम्हाला ठेवून द्यायचं. हे ठेवून दिल्याच्या नंतर ही पूजा ही पूजा तुम्हाला अशीच ठेवायची आहे. आता शुक्रवारी उपाय करणार आज शनिवारी शनिवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा दीप प्रज्वलित करायचा, अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची, दीप ओवाळून घ्यायचा आणि ही जी ना नाणी आहेत एक एक रुपयाची ही नाणी प्लस एक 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 आपण इलायची आणि एक एक लवंग ठेवली आहे. ह्या सगळ्या नऊ लवंगा, नऊ इलायची आणि न एक एक रुपयाची नऊ नाणी ही सगळी एका कपड्यामध्ये, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा घ्या, त्या एका कपड्यामध्ये किंवा एका पोटलीमध्ये सर्व तुम्हाला काय करायचं आहे, ठेवायचं आहे. पुन्हा सांगते काय काय ठेवायचं. एक एक रुपयाची नऊ नाणी, नऊ इलायची ज्या आपण पूजेला वाहिल्यात त्या आणि नऊ लवंगा ज्या पूजेला वाहिल्यात त्या, ह्या त्या एका पोटलीमध्ये ठेवायच्या. ठेवल्याच्या नंतरनं जे जायफळ आहे जे जायफळ आहे हे जायफळ सुद्धा तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा या नाण्यांसोबतच ठेवायचं आहे. त्याची पुन्हा एक पोटली तयार करायची, त्याला गाठी त्या तीन चार आणि त्याची एक पोटली तयार करा. पोटली तयार केल्याच्या नंतरनं तुम्हाला ही जी पोटली आहे ही शनिवारी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला बांधायची आहे. पुन्हा सांगते, मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला बांधायची आहे. आणि ही पोटली बांधल्याच्या नंतरनं जो काही इफेक्ट होईल हा इफेक्ट निश्चित तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगणार आहात. कारण तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे कोणी बांधले असतील किंवा जी कोणती नजरदोष तुमच्या लक्ष्मीसाठी लागलेली असेल ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तुमच्या घरातील लक्ष्मी मातेचे जे मार्ग बंद झालेले होते ते मार्ग खुले होणार आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा ओघ वाढणार आहे. लक्ष्मी आली तरी ती काढता पाय घेणार नाही, लक्ष्मी माता स्थिर होणार आहे. हे असा उपाय करायचा. त्यानंतरनं आठ दिवस झाल्याच्या नंतरनं म्हणजे तुम्ही शनिवारी पोटली बांधली तर पुढच्या शनिवारपर्यंत ही पोटली तिथंच ठेवायची. शनिवारी सायंकाळी किंवा रविवारी सकाळी तुम्हाला ती पोटली तिथली घ्यायची. ती पोटली घेऊन पुन्हा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती तिला दाखवायची, देवांच्या समोर ठेवायची आणि ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, खुली करायची आहे, उघडी करायची आहे. उघडल्याच्या नंतर ना त्यामध्ये जे जायफळाची पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय बिझनेस असेल तर त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ती जायफळाची पोटली ठेवायची. आणि जी हे एक एक रुपयाची नाणे आहेत हे एक एक रुपयाचे नाणे तुम्हाला तुमच्या जवळपास ज्या कन्या असतील किंवा ज्या मुली असतील छोट्या छोट्या त्या मुलींना तुम्हाला ते एक एक रुपयाचं जे कॉईन आहे तो द्यायचा आहे. आणि समजा एखादं घेत नसेल तर बाळा घे, हे देवीचं मी व्रत केलं होतं त्यासाठी हा रुपया द्यायचा आहे. म्हणजे ती खाऊ चॉकलेट काही जरी खाल्लं तरीही चालेल, परंतु तुम्हाला नऊ मुलींना, वेगवेगळ्या नऊ मुलींना तुम्हाला हे एक एक रुपयाचे कॉईन द्यायचे आहेत. आणि जे विलायची आहे, ज्या लवंगा आहेत, ह्या लवंगा विलायची तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिल्या तरीही चालतील, काहीही हरकत नाही. असं केल्यामुळे काय होणार आहे, मागाशीच तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या घरातील लक्ष्मी मातेचा ओघ वाढणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान तर येणार आहे. आणि सर्वांना माहीत आहे ज्या घरामध्ये पैसा येतो त्या घरामध्ये सुख समाधान आनंद हा निश्चित असतो. परंतु हे छोटे मोठे उपाय करताना आपल्याला कामधंदेही करायचे आहेत. असं नाही की मी उपाय केलेले आहेत, मी सेवा चालू केलेली आहे, मग मला आता कामधंदा करायची गरज नाही, देव मला असेल हरी तर देईल थाटल्यावरी असं आपण म्हणतो, किंवा असेल हरी तर देईल खाटल्यावरी असे म्हटलं जातं. तर असं करायचं नाही, आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, आपल्याला कामधंदाही करायचा आहे, हातावर देऊन बसायचं नाही. फक्त सेवा उपाय यासाठी असतात की आपलं जे कर्म आहे कर्माला आपल्याला नशिबाची साथ मिळावी. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटतं. आणि जे भरभरून प्रेम देतात, प्रतिसाद देतात, तसाच प्रतिसाद देत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.
श्री Swami.